मामा नमस्कार.
नमस्कार.
मी RAMESHWARDONGRE, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आपण कुंभेफळला आलेलो आहे. शेळके सरांच्या माध्यमातून केरन टेक्नॉलॉजी दिली होती वांग्या पिकाला. काय काय दिसतं वांग्यामध्ये, काय काय बदल आहे आणि मार्केटमध्ये गेल्यावर बाकीचे मार्केटमध्ये लोक काय म्हणतात त्यांना, त्यांच्याकडून आज मार्गदर्शन घेऊ आपण. मामा, नाव सांगा तुमचं.
सायनाथ आप्पासाहेब जाधव.
हां, तुम्हाला समजा केरन टेक्नॉलॉजी दिली शेळके सरांनी, तर याच्यात तुम्हाला काय काय बदल झाला बरं?
हां. बरं, याची क्वालिटी नंबर एकवर आलेली.
बरं.
परत ते मार्केटमध्ये गेलं आपलं, जोपर्यंत माल विकत नाही तोपर्यंत जसं तिथं माल हे होत नाही.
अच्छा, बरं. तुम्हाला काय म्हणते तिथं मार्केटमध्ये गेल्यावर?
हो, हे काय वापरलं तुम्ही?
अच्छा, बरोबर. म्हणजे तुम्हाला तिथं समजा मार्केटमध्ये गेले की लोक म्हणते बाबा यायचे वांगे पहिले विकून जायला पाहिजे, कारण की तेव्हाच आपल्याकडे गिऱ्हाईक येतं.
गिऱ्हाईक येतं.
हां, मग तुमचे वांगे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत गिऱ्हाईक दुसरीकडे वळतच नाही.
हां हां.
मग तुमचीच वाट पाहत राहतं वांग्याची.
हां, फोन येते डायरेक्ट.
बरं, हो, असं आहे का?
हा.
बरं, मग तुम्हाला शेतकरी लग्नामध्ये सुद्धा इथूनच ऑर्डर मिळतात?
तीच ऑर्डर आता गेलं नाही तुमचे देखत 15 कॅरेट गेलेले.
हां, 15 कॅरेट दिले की इथून आत्ता.
हां हां.
बरं, पहिल्यापेक्षा तुम्हाला केरन टेक्नॉलॉजी वापरायच्या अगोदर आणि आता किती कॅरेटमध्ये फरक वाटतो बरं?
म्हणजे पहिले 20 ते 22 निघायचे, 25 असे.
अच्छा,
आता 60 ते 70 निघू राहिले.
आता 60-70 कॅरेट तुमचे निघणं सुरू झाले.
निघू राहिले. हां.
बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?
समाधानी, खूप समाधानी.
शेळके सर, तुम्हाला कशी वाटते बरं क्वालिटी? दाखवा बरं थोडीशी वर करून एक दोन काय असे.
केलं.
क्वालिटी खूप एक नंबर एक आहे वांग्याची.
अच्छा अच्छा.
आणि इथं काय झालं माहिती आहे का, त्यांच्याकडं मार्केटमध्ये पेक्षा इकडं लग्नात जास्त त्यांना ऑर्डर येऊ लागली. कारण लग्नामध्ये हे वांगं जर जातं तर जेवणामध्ये सुद्धा लोकांना विचारते, हा म्हणजे तुम्ही काय वापरलं वांग्याला, एवढे म्हणजे स्वादिष्ट याची भाजी लागते वांग्याची.
हां. अच्छा अच्छा,
खूप जबरदस्त क्वालिटी आहे.
ठीक आहे. Thank you Shelke sir, thank you मामा.
सांग.